राहुल जाधव, आमचे सहकारी आनंदरावजी आणि ह्या असणाऱ्या जागेचे मालक बाजीरावजी शेडगे यांच्या असणाऱ्या म्हणजे खरं तसं बघितलं तर त्यांचा दानशूरपणा की त्यांनी ही जागा भाड्याने दिली आणि राहुलचं आणखीन आनंदरावांचं दोघांचं सुद्धा तोंड भरून कौतुक की मानुगडे पैलवानांनी त्यांना प्रेरणा दिली आणि ह्यांनी हा सगळा प्रपंच इथं कुस्ती मल्लविद्येचा प्रसार व्हायला पाहिजे. आज सुद्धा तुम्ही बघितलं तर अमन नावाच्या मुलानं आपल्याला काल कांस्य पदक मिळवून दिलं आणि विनेश फोगटचं आपलं असणारं गोल्ड हे काही तांत्रिक अडचणीमुळं आपलं गेलं, अन्यथा भारताचं सुद्धा नाव सुवर्ण अक्षरानं ह्या ऑलिम्पिकमध्ये लिहिण्याचं असणारं कौशल्य, क्रीडा नैपुण्य हे तुमच्या कुस्ती कला प्रकारामध्ये, क्रीडा प्रकारामध्ये आहे. शेडगेवाडीसारखा हा तसा बघितलं तर दुर्गम भाग आहे, प्रचंड पाऊस आहे. म्हणजे आत्ता तुम्हाला सांगतो, मागच्या वर्षी आपल्या पश्चिम पट्ट्यात किंवा Shirala तालुक्यामध्ये 1200 मिलीमीटर पाऊस पडला होता, यावेळेस 2300 मिलीमीटर पाऊस आहे. त्यामुळे एवढ्या मोठ्या पावसाच्या भागामध्ये ही सगळी मुलं कवायती करतात, कसरती करतात, मेहनत घेतात आणि ह्यातनं राहुल आणखीन आनंदराव तुमचं जे स्वप्न आहे की एक तरी मुलगा हा उद्याच्या ऑलिम्पिकमध्ये आपल्या Shirala तालुक्यातून किंवा ह्या असणाऱ्या कुस्ती मल्लविद्येच्या आपल्या शेडगेवाडीच्या आपल्या केंद्रातून जावा, ही जी तुमची मनीषा आहे ती निश्चित पूर्ण होणार आहे. तुम्ही फक्त ध्येयवाद धरा. जसं हरियाणामध्ये तुम्ही बघताय आज फोगाट भगिनी त्यांच्या महावीर फोगाटांनी निर्णय घेतला की आपण ह्यासाठी जीवन वाहून घ्यायचं आणि मग आज तुम्ही बघताय संगीता फोगट असेल, बबिता फोगट असेल, विनेश फोगट असेल किंवा आज योगेश्वर दत्त सारखा एक अत्यंत जबरदस्त मल्ल आहे, बजरंग पुनिया आहे की ज्याचं खरंच म्हणजे कौतुक करावं तेवढं थोडं आहे. महाराष्ट्रात सुद्धा आपलं नरसिंग यादव जवळजवळ पोचला होता अंतिम फेरीमध्ये, पण त्या लाडवामध्ये काहीतरी अडचण आली आणि आमच्या नरसिंगची संधी गेली. अशी अनेक राहुल आवारे होता आपला, तो सुद्धा तेवढीच कणखर त्याची शरीरयष्टी होती. आज सिकंदर शेख परवा दिवशी शिराळ्यामध्ये आपल्या नागपंचमीच्या निमित्तानं त्यांची भेट घेण्याचा योग आला. त्यामुळं ही जी आपलं क्रीडा नैपुण्य आहे कुस्तीचं ते वाढायला पाहिजे. आणि इथं आपले सगळ्यांच्या तस्विरी आहेत, म्हणजे हे तसं बघितलं तर कुस्तीची मानकं आहेत असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. कारण का कांस्य पदक पहिलं देशाला जर कोणी दिलं असेल तर ते आपल्या कोल्हापूरच्या मातीतील, कराडच्या मातीतील खाशाबा जाधवांनी दिलेलं आहे. त्यानंतर पलीकडे तर आपले गणपतराव आंधळकर आबा की ज्यांच्याकडे बघितलं की साक्षात चरित्र संपन्न पैलवान कसा असावा याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ते होते. मारुती माने साहेबांसारखा एक पैलवान की जे स्वतःच्या हातानं बुलेट उचलायचे त्या काळात.
आणि बुलेट उचलून ते त्याच्यावरती सुद्धा कसरती करत होते. म्हणजे काय ताकद असेल याचा विचार तुम्ही अंदाज करा. आणि पलीकडे हरिश्चंद्र बिराजदार आहे किंवा श्रीपती खचनाळे आहे, सादिक पंजाबी आहे किंवा चंदगी राम नावाचे एक पैलवान होते खासबागमध्ये. लहानपणी आम्ही माहिती नाही त्यांच्या बाबतीत आख्यायिका होती की असे त्याचे हे जे पुढचे हात होते एवढे स्ट्रॉंग असायचे की नुसत्या हाताची पकड घेतली की तो पुढच्या पैलवानाची गाळण उडवायचा. त्यामुळं ही जे तुमचं जे असणारं ध्येय आहे, ही तपस्या आहे, ही तपस्या फलित व्हावी एवढीच मी प्रार्थना करतो. तुमच्या मल्लविद्या केंद्राला माझ्याकडनं कधीही काय लागलं तुम्ही संकोच करत जाऊ नका. कुठलीही गोष्ट तुम्हाला मदत लागली तर मला निश्चित सांगा. मला खूप आनंद होईल या असणाऱ्या तुमच्या क्रीडा प्रकारामध्ये कुस्ती कलेला वाव देण्याचा. कारण का कैलासवासी शिवराव देशमुख साहेब हे प्रचंड प्रेम पैलवानांच्यावर करायचे. कितीतरी आता हे आंतरिक आमचे मामा आलेले आहेत स्वतः, पांडुमामा आलेले आहेत, त्यांना विचारा तुम्ही की आंतरिक खुर्द असेल, आंतरिक बुद्रुक असेल, पाडळी असेल, पाडळीवाडी असेल, औंढी असेल, इथली पोरं जी जी पोरं त्या काळामध्ये पैलवानकी करायची ती मुंबईला जायची, आमच्या घरामध्ये राहायची आणि त्यानंतर त्यांना पोलीस केंद्रामध्ये घालून त्यांना पोलीस.